त्याच्यामुळे आचारसंहिता भंग करण्याचा काही विषयच नाहीये. द्वेषापोटी हे आरोप चालू आहेत. त्यांना कुठेतरी आपला पराभव व्हायला लागलेला आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. आपण Chikhli इथे म- जे अ, भाजपाचे आमदार आहेत श्वेताताई महाले अ, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अ, ताई, अ, चिखलीतल्या नगरपालिकेच्या संदर्भामध्ये काय मुद्द्याची परिस्थिती परिस्थिती आहे, कसा प्रतिसाद मिळत आहे?
जनतेचा अतिशय चांगला प्रतिसाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आहे. कारण निवडणुकीची तयारी म्हणून नाही, परंतु जेव्हापासनं आम्ही सत्तेमध्ये आलो तेव्हापासनं इथे विकासावरती आम्ही भर दिलेला आहे. विकासात्मक कामं केलेली आहेत आणि त्या कामांमुळे लोकांचा एक विश्वास आमच्यावरती त्या ठिकाणी आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की या विश्वासाचं रूपांतर हे दोन तारखेला मतदान पेटीमध्ये कमळावरती ते आपलं मतदान करून तो विश्वास जो आहे तो दाखवतील.
सातत्याने एक आरोप होतोय की या Chikhli शहरातील नागरिकांना आजही पंधरा ते वीस दिवसानंतर पाणी पुरवठा होतो. पाण्याची समस्या कायम आहे, ती सोडवल्या जाईल की नाही?
हो, ही परिस्थिती मी आल्यापासूनची नाहीये, तर गेल्या तीस चाळीस वर्षापासूनची चिखलीची परिस्थिती आहे. गेल्या तीस चाळीस वर्षापासून या Chikhli शहरामध्ये पंधरा वीस पंचवीस दिवसाआड त्या ठिकाणी पाणी पुरवठा होतो. या चिखलीची तहान जर भागवायची असेल तर आपल्याला थ्री वॉल नळ योजना इथे आणणं गरजेची होती. जेव्हा मी आमदार झाले त्यावेळेपासून मी खरं याचा पाठपुरावा करत होते. सुरुवातीला Mahavikas Aghadi चं सरकार असल्यामुळे आम्हाला यश आलं नाही, परंतु Mahayuti चं सरकार आल्यानंतर तत्काळ आम्ही या संदर्भात त्या ठिकाणी फडणवीस साहेबांना भेटलो. फडणवीस साहेबांकडे भेटून Chikhli नगरपालिकेच्या संदर्भातली बैठक लावली आणि साहेबांनी सांगितले की लगेचच मला प्रस्ताव द्या. प्रस्ताव साहेबांकडे दिला आणि एकशे अठ्ठावीस कोटी रुपये फडणवीस साहेबांनी मंजूर केलेत. माझ्या विधानसभेच्या आधी रक्षाताई खडसे यांच्या शुभ हस्ते आम्ही या पाईपलाईनचं उद्घाटन केलेलं आहे. आज Chikhli शहराच्या गल्ल्यांमधून, प्रभागा प्रभागांमधून हे पाईपलाईनचं काम प्रगतीपथावरती आहे. शहर मोठं आहे, पाईपलाईन मोठी आहे, त्याच्यामुळे नक्कीच थोडा वेळ लागत आहे, परंतु मला असं वाटतं तीस चाळीस वर्ष आपण सहन केले, अजून दोन तीन महिन्यामध्ये ही नळ योजना पूर्णत्वास जाईल आणि रोज लोकांना त्या ठिकाणी स्वच्छ नळाचं पाणी प्यायला मिळेल.
विकासाच्या बाबतीत तुम्ही जी चर्चा करताय ती विकास झाला म्हणून, पण जे समोरचे जे अ, सत्ता अ, विरोधक आहेत ते सर्व सांगतात की विकास हा झालाच नाहीये, विकासाच्या नावाखाली फक्त भ्रष्टाचार झाला, विकास त्यांचा स्वतःच झाला असं.
ही चिखलीतली जनता त्या ठिकाणी सांगेल तीन तारखेला किंवा विकास झाला की नाही झाला. विधानसभेच्या आधी सुद्धा अशाच पद्धतीच्या अफवा होत्या किंवा अशाच पद्धतीचे आरोप आमच्यावरती होत होते. शेतरस्त्यामध्ये भ्रष्टाचार झाला म्हणून त्यांनी त्या तेव्हाही आमच्यावरती आरोप केलेत, परंतु जे जो विषय त्यांनी घेतला, ज्या ज्या गावातला विषय त्यांनी घेतला, त्या प्रत्येक गावामधून आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी लीड दिलेला आहे. चांगल्या पद्धतीने भक्कमपणे आमच्या पाठीशी राहिलेले आहेत. स्वतः जेव्हा सत्तेमध्ये होते, पदावरती होते, तेव्हा कुठलेही कामं ते करू शकले नाहीत. आज हे सगळे कामं भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर तीन वर्षामध्ये मी केले आणि त्याच्यामुळं काँग्रेस असतील किंवा विरोधक असतील त्यांना प्रचंड पोटदुखी सुरू झालेली आहे. द्वेषातून हे सगळे काही आरोप त्या ठिकाणी चालू आहेत.
अ, माजी आमदार जे आहेत Rahul Bondre यांनी एक आरोप केला आहे की तुमचे पती जे अ, मुख्यमंत्र्यांचे स- खाजगी सचिव आहेत ते सातत्याने या प्रचारामध्ये सहभाग घेतात आणि भाषण करतात आणि म्हणजे एक शासकीय अधिकाऱ्यांना हे शोभते का, ते योग्य नाही, हे चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते आचारसंहितेचा भंग केला असं त्यांचा आरोप आहे.
Rahul Bondre कुठल्या दुनियेत राहतात खरं हे पहिले पाहिलं पाहिजे. आज म्हणजे एक नोव्हेंबरला दिवाळी मिलनाचा कार्यक्रम होता. त्या दिवाळी मिलनच्या कार्यक्रमामध्ये अंबिका अर्बनच्या अध्यक्षा यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला महाले साहेब त्या ठिकाणी गेले होते. एक नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये कुठलीही आचारसंहिता नव्हती, त्याच्यामुळे आचारसंहिता भंग करण्याचा काही विषयच नाहीये. फक्त आणि फक्त द्वेषापोटी हे आरोप चालू आहेत. आणि खरं तर मी असं म्हणते की दोन दिवसापूर्वी फडणवीस साहेबांची सभा ही Chikhli मध्ये झाली आणि त्या सभेनंतर पूर्ण Chikhli मध्ये भारतीय जनता पार्टीमय वातावरण झालं. त्यांना कुठेतरी आपला पराभव हा दिसायला लागलेला आहे आणि त्या पराभवामुळे खच्चीकरण होऊन मानसिक संतुलन बिघडून त्यांनी हे असे वक्तव्य किंवा असे आरोप आमच्यावरती करणं सुरू केलेले आहे.
काय वाटते तुम्हाला की या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष बीजेपीचाच राहणार, गुलाल तुमचा होईल?
शंभर टक्के शंभर टक्के या चिखलीकरांना लोकप्रतिनिधीकडून किंवा सत्तेतल्या आमदाराकडून किंवा सरकारकडून ज्या गोष्टी अपेक्षित होत्या, मग ते रस्ते असतील, नाल्या असतील, हद्दवाढ असेल, महापुरुषांचे पुतळे असतील, त्या ठिकाणी नळ योजनेचा विषय असेल, हे सगळे विषय मार्गी लावण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. हे फक्त कागदावरती नाही तर प्रत्यक्ष त्या ठिकाणी दिसून येतंय आणि त्याचमुळं मला पूर्ण विश्वास आहे की चिखलीतली जनता ही विकासाच्या सोबत राहील आणि आपला विकास फक्त आणि फक्त फडणवीस साहेबांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच करू शकते, हा विश्वास त्यांना आहे.
तर हे आपल्यासोबत भाजपाच्या आमदार श्वेताताई महाले होते. त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की या अ, विकासाच्या मुद्द्यावरती Chikhli नगरपालिका आणि नगराध्यक्ष आमचाच राहील आणि त्या नगरपालिकेवरती भाजपचा झेंडा फडकेल. कॅमेरामॅन सुनील मोरे, मी संजय जाधव, Saam TV, Chikhli, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.